अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतो, जगण्याची प्रेरणा देतो आणि जेव्हा जेव्हा आपण दुःखात असतो, एकटेपणा आपल्याला खूप सतावतो, तेव्हा नक्कीच आपण स्वामींच्या दरबारात जाऊन सगळं काही सांगत असतो, तेव्हा स्वामी नक्कीच आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतात आणि एखाद्या त्या शुभचिंतकाप्रमाणे आपली काळजीही घेत असतात. आपल्याला नवनवीन गोष्टींना सामोरं जायचं बळही ते देत असतात. चला तर आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर 3 अंक दिसत असतील. पहिला अंक आहे 1, दुसरा आहे 5 आणि तिसरा अंक आहे 9. या तीनही अंकापैकी तुम्हाला जो अंक निवडायचा आहे तो तुम्ही निवडू शकता. फक्त त्यावर बोट ठेवताना मात्र गुरु बोट वापरायचं आहे. गुरुच्या बोटाने त्या अंकाला स्पर्श करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्यासाठीचा स्वामी संदेश काय असणार आहे हे तुमच्यासमोर असणार आहे. फक्त एक गोष्ट सांगू इच्छिते की हे संदेश ऐकल्यानंतर तो सोडून देऊ नका, तर त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न नक्की करा. कारण होतं काय की आपण फक्त स्वामी संदेश ऐकतो, परंतु त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून बघत नाही आणि मग आपल्याला अनुभवही येत नाही. त्यामुळे जसं सांगितलं आहे तसं जगण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच आपलं जीवन सोन्यासारखं करा. चला तर मग जाणून घेऊयात आता ज्यांनी ज्यांनी नंबर 1 निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगताहेत ते आपण आता जाणून घेऊयात. स्वामी सांगतात, अरे बाळा, लोक हे कधीही बघत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी कधी आणि काय केलं. स्वतःच्या आवडीनिवडी जेव्हा जेव्हा तुम्ही बाजूला ठेवल्या आणि त्या लोकांचा विचार केला, त्या लोकांना या गोष्टीशी घेणं देणं नसतं, पण लोक मात्र ते चांगलं लक्षात ठेवतात की नेमकं तुम्ही कुठे चुकलात, कसा चुकलात. आणि जेव्हा जेव्हा तुमची चूक ह्या लोकांच्या लक्षात येते तेव्हा तेव्हा ही लोकं फक्त आणि फक्त तुमच्या चुकीचा गाजावाजा करतात, तुमच्या सगळ्या चांगल्या गोष्टीवर पाणी फिरतं. परंतु तरीही अशा वेळेस तू घाबरून जाऊ नकोस, कारण आम्हाला ठाऊक आहे तू काय करत आहेस, तू काय केलं आहेस. त्यामुळे लोकांचा विचार करण्यापेक्षा तू फक्त आमचा विचार कर, कारण लोकांचा हिशोब चुकू शकतो, लोकांचा अंदाजही चुकू शकतो, परंतु आमच्याकडे जो लेखाजोखा लिहून ठेवला आहे ना तो कधीही चुकणार नाही. आणि त्यामध्ये जर तू उत्तीर्ण असशील तर तुला या स्वार्थी लोकांचा विचार करण्याची अजिबातच गरज नाही. दुःख माणसाला नेहमी आपल्या जवळच्याच लोकांकडून मिळतं, हे बघ, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, दुःख माणसाला आपल्या जवळच्याच लोकांकडून मिळत असतं, कारण अनोळखी लोक तर साधं पाय लागला तरीही माफी मागतात. शक्य होईल तर नातं महत्त्वाचं असेल तर दुःख विसरणं, पण हो जर त्याच नात्याने तुम्हाला जाणून बुजून दुखावलं असेल तर मग मात्र स्वमताला नेहमीच प्राधान्य द्यायला शिक. ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला आहे ना, दुःख दिला आहे ना, त्यांचा फार विचार करू नको, कारण त्याची दखल नक्कीच कुठेतरी घेतली जाते. फिरून ते त्याला पुन्हा मिळणारच आहे, त्याबद्दल तू निश्चिंत राहा आणि तुझी जी कर्म आहे ती फक्त चांगली करत राहा, ती फक्त चांगली करत राहा. आता ज्यांनी पुढचा नंबर म्हणजे 5 या नंबरचा निवड केला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगताहेत ते आपण आता जाणून घेऊयात. भक्त हो, स्वामी अशा लोकांना सांगतात, कधीकधी तुम्ही काहीच न करता चुकीचे ठरवले जाता, कधीकधी तुम्ही काहीच न करता चुकीचे ठरवले जाता. त्याचं एकमेव कारण असं की तुम्ही बरोबर असले तरीही तुम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागत नसतात. याचा अर्थ काय, तर समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही वागत नाही आणि म्हणून तुम्ही चुकीचे ठरविले जातात. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमी चुकीचेच असतात आणि तरीही समाधान मिळत नसेल. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तरीही तुला जो समाधान मिळत नसेल, तुला जर सतत असं वाटत असेल की माझी बाजू बरोबर असूनही मी चुकीचंच का ठरतो, तर त्यावेळेस फक्त एक गोष्ट तू कायम लक्षात ठेव की चूक नसताना जर तुझ्या वाट्याला वाईट वेळ आली, तुला वाईट ठरवलं जात असेल, तुझं नाव खराब होत असेल, तर तेव्हा तुझ्या प्रारब्धाचे भोग संपत आहे. प्रारब्धाचे भोग संपण्यासाठी हा सगळा खेळ मांडला गेला आहे, याची जाणीव नेहमी तुझ्या मनामध्ये राहू दे आणि त्यावर काहीही उत्तर देण्यापेक्षा तू त्यावेळेस शांत राहा आणि तुझ्या प्रारब्धाचे भोग अशा पद्धतीने तू कमी कर, कारण प्रत्येक संकटाचा काळ हा ठरलेला असतो आणि तो तेवढ्या पुरताच मर्यादितही असतो. म्हणून त्या काळाला फार महत्त्व देऊ नकोस. त्या काळातून बाहेर कसं निघायचं याचा मात्र विचार कर. आणि अशा वेळी देखील आम्ही तुझ्यासोबत आहोत, तर मग तुला चिंता कशाची? पुढे स्वामी सांगतात, आपण खुश आहोत की नाराज आहोत, सुखात आहोत की दुःखात आहोत, यानं तर खरं फारसा कुणालाही फरक पडत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत फक्त शांत राहणं हिताचं ठरतं आणि जीवनाच्या या परीक्षेला सामोरं जाणं गरजेचं ठरतं. त्यामुळे इतर लोकांचा विचार करू नकोस. कुणाला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही, तर तुला काय वाटतं याला महत्त्व द्यायला शिक. कोणावर जास्त हक्क गाजवायचा नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनं कुणाचं मन तर अजिबातच दुखवायचं नाही. स्वामी म्हणतात, कोणावर जास्त हक्क अजिबात गाजवायचा नाही आणि जाणून बुजून कपटी भावनेनं कुणाचं मन तर अजिबातच दुखवायचं नाही.
जेव्हा जेव्हा तुझी नियत अशी असेल ना, तेव्हा तेव्हा हे जग जरी तुझ्यासोबत नसलं तरीही आम्ही मात्र कायम तुझ्यासोबत, तुझ्या पाठीशी असू. आणि ज्याच्या नजरेत तुमची किंमत शून्य आहे अशांकडून अपेक्षा करणं सोडा, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल, तरच तुम्ही सुख अनुभवू शकाल. त्यामुळे अपेक्षा करणं सोडा. अपेक्षा ठेवायचीच असेल तर फक्त आमच्याकडून म्हणजेच तुमच्या स्वामी महाराजांकडून करा, कारण स्वामी कधीही कोणाचाही अपेक्षाभंग होऊ देत नाही. त्यानंतर ज्यांनी पुढचा 9 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात, तर स्वामी सांगतात, प्रसन्नतेचं सगळ्यात मोठं रहस्य आहे की ना आपण कोणाकडे अपेक्षा करायची आणि ना आपण कोणाची उपेक्षा करायची. स्वामी म्हणतात, जर तुम्हाला प्रसन्नता हवी असेल, कायमस्वरूपी प्रसन्नतेचं वातावरण हवे असेल तर एकच मंत्र लक्षात ठेवा आणि तो मंत्र असा आहे की ना आपण कोणाकडे अपेक्षा करायची नाही, ना आपण कोणाची उपेक्षा करायची. हा नियम जो पाळतो तो त्याची प्रसन्नता कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. त्यानंतर स्वामी सांगतात, जीवनात अनंत अडचणी असतात, ओठांवर हास्य आणणं हीच खरी कला आहे. जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु ह्या अडचणी असताना देखील ओठांवर हास्य आणणं ही कला खरी आहे. नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहणं कधीही तुमच्या हिताचंच ठरणार आहे. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आणि वेळ खर्च करण्यापेक्षा माझ्या नामात मन गुंतवा आणि तुमच्या कामावर लक्ष द्या. त्यासोबतच माझा आशीर्वाद तर तुमच्या पाठीशी राहणारच आहे. पुढे स्वामी सांगतात, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतो, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. त्यामुळे एका गोष्टीची काळजी घ्या, तुम्ही कितीही दुःखात असा परंतु जाणून बुजून कुणाला दुःख देऊ नका. नेहमी सुख वाटण्याचा प्रयत्न करा, आनंद वाटण्याचा प्रयत्न करा. तो आनंद, ते सुख तुमच्याकडे परत फिरून दुपटीने परत येणार आहे. त्यामुळे हा नियम जो कोणी पाळतो त्या व्यक्तीच्या पाठीशी आम्ही हमखास उभे राहतो. त्यानंतर स्वामी सांगतात, जीवनामध्ये खूप नातीगोती मित्रपरिवार असण्याची अजिबात गरज नसते. जीवनामध्ये खूप नातीगोती मित्रपरिवार असण्याची अजिबातच गरज नसते. असते ती त्या नात्यांमधील लोकांप्रती किंवा त्यांची आपल्याप्रती असलेल्या विश्वासाची, प्रेमाची आणि जिव्हाळ्याची. आणि हे जिथे मिळत नाही ना तिथले नाते फक्त आणि फक्त आपल्यासाठी किंवा समोरच्यांसाठी ओझं बनून राहतं. त्यामुळे नातीगोती खूप असावी असा अट्टहास करू नका, कारण वेळप्रसंगी ही नातीगोती काहीही कामाची ठरत नाही. एखादं नातं जुळवा, परंतु त्या नात्यांमध्ये प्रेम असावं, आपुलकी असावी आणि जिथे असं प्रेम, असा विश्वास, अशी आपुलकी असते ना, ते नातं कोणीही कधीही तोडू शकत नाही. आणि असं जर नातं तुम्हाला या जगात मिळत नसेल तर असं नातं तुम्ही आमच्याशी जोडा, कारण आम्ही सदैव आमच्या भक्तांसाठी नेहमी असतो. आणि आमचे भक्त जर आमच्याकडे आशेने बघत असतील तर त्याच्या आशा पूर्ण करण्याचं काम हे आमचं असतं. त्यामुळे आमच्याशी नातं जोडा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. आमच्याशी नातं जोडा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करून घ्या. स्वामी भक्त हो, हे तिन्ही स्वामी संदेश तुमच्यासाठी होते आणि तुम्हाला कुठला स्वामी संदेश आवडला हे मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही कोणता अंक निवडला होता आणि तुमच्यासाठी तो योग्य ठरेल अशी खात्री बाळगा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की ताई, आम्ही हा अंक निवडला होता. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेश घेऊन येतोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. जाता जाता इतकंच सांगेन, सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.